लोक लोक हे काय मागविलं रे?
ए, लय भारी प्रोडक्ट आहे, आपण मागवलंय खास शिवानीसाठी आणि खुशीसाठी. शिवानीला तर काय बोलता येते, पण खुशीला लय भारी आहे बघा.
काय तर वाजलं रे आता.
हे कोण हे असं दाबलं का वाचतंय व सांगतय ती.
असं आहे काय?
हम्म.
ओ, खुशाला पण कळते हो.
हं. शिवानीच्या ना हा.
अरे, हे काय आहे माहित तुम्हाला सांगतो. हे हाय काय, हा बाई, मला वाचू दे.
इंटेलिजंट.
इंजुलीची इंटुलीची, हा बाई,
Intelligence.
Intelligence बुकी, इंटेलिजन्स इन बुकी. खाल्ला असा पाटा डिंग. तरी असं आहे बघा, बुक मागवलं मी शिवानीसाठी. तर ह्याच्यामध्ये लय भारी काय काय आहे. खुशीसाठी नाही ए सर, एक खुशासारखा टाकल्या माग.
खुशामध्ये मध्ये करते.
तर इथं विषय काय माहित आहे का? सर के सर के बाजूला ए खावटा हात्या टाकू हा. तर इथं काय करायचं, शील टाकायचं मस्तपैकी. काय सुद्धा नाही, शील टाकलं, वॉल्यूमचं कमी जास्त बटन आहे, वाचायचं आहे, क्वेश्चन विचारते, स्विच बटन ऑन बिन करायचं नाही का. बघा, इथं टाकायचं शिल आहे का तीन. तर हे उघडायचं आणि इथं एक पॉवर ऑफ ऑनचं बटन आहे इथं. असं कर, बाय बाय म्हणलं ते, थांब.
असं वाचतंय.
हां हां, तर बंद केलं का मी? हे असं ऑन येत आहे ये.
ए, ही दाबा की आधी.
हे आहे काय?
हा.
ए म्हण रे. हां, बी.
एक टिक तिनं केस दाबलं.
तर हिथं काय हे असं दाखवतंय.
आता हे प्रत्येक पेजला तसं करावं लागतं.
प्रत्येक पेजला काय काय? तसं नाही, तसं नाही.
आता ही तर असं.
हां.
मग.
हां हां.
हं.
हे असं सगळं असं दाखव, असं हा, असं धर. हा, तसं. तर इथं लय काय काय आहे. आता माशाचं पण दाखवतात, थांब हे. हा, एक्स म्हणजे मासा असं काय तर असतं अजून म्हणजे.
एक्स म्हणजे मासा असतो होय होय.
झिरो.
अहो, ही दाबा की इथं इथं, मग हे झिरो म्हणतंय.
हा, नाही तर पहिलेच बडबड करतंय या.
हा.
हा, आता हे दाबाय जाऊ का? हा, हो, ऑरेंज होय. हा हा. लय काय काय इथं हो. सरकार शिवाने. हा, ही लक्षात ठेवायचं, दाबायचा. हा, पांडा आयु आले पांडा. लोक लय भारी. थांबता, मी डुकराला काय म्हणतो का आपण? लोक या सांगतोय ना, आवाज बी काढते की रे. हा, थांबा, अजून इथं बघू. हा, हे दाबायचं.
आता गाडीचा आवाज.
थांब. हा, बसचा असा आवाज येतो काय? काय का? हा बाय.
बघू दे मला पण.
थांब.
हे काय बघू दे.
गे बस की खावडे. उघड रे पान, उघड पान उघड. हा, दाबव आता. गिराण बाजार कसा करतोय बघू आपण.
हा, उघड. अजून काय काय बघूयात.
बघ बघ बघ.
हा, थांब थांब ए. आता हात घाल, आता हात घातले खावटा खाताला. हा. हा, बरोबर वाजतोय एकदम क्लिअर खटा. हा.
थांबा, हे काय आहे?
हे काय? भारी आहे का, भारी आहे या. सगळं ओके मध्ये येतं. ब्रिज ब्रिज आहे. काय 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 अजून? क्रिसमस गाणं पण म्हणतोय हो. लंडनमध्ये कुठलं गाणं वाजतंय बघ. तरी प्रोडक्ट आवडलं का रे? खा खा कागद खा. काय तू माणूस आहे हा. आवडलं का प्रोडक्ट? आवडलं का?
हा,
आणलेलं मी.
मस्त आहे, मस्त आहे.
हा.
मस्त.
छान आहे ना?
हम्म.
तर काय नाही, एकदा विषय एकदम सोपा विषय आहे, काय सुद्धा अवघड नाही हा.
टाकलं.
बाय बाय करून टाकलं. तर काय नाही, एकदम सोपा विषय आहे, लय अवघड कायच नाही आता. ही सगळी माहिती आहे बघा, याच्यावर वाचून घ्या, व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला सगळी. हे पुढं पण अशी माहिती आहे, एकदम अगदी साधं सोपं. आता शिवानी शाळेत चालली ना, मग शिवानीच्या अभ्यासासाठी काहीतरी पाहिजे का नाही सांग बरं? हा, ह्याचा बॉक्स असा येते बघा.
अहो, ह्या साईडनं केलं आपण, ह्या साईडनं कसं करायचं मग?
हे असं.
काही नुसतं बघायला.
हां, ते बघायसाठी कसं असेल तेव्हा. हां, ती का बघायसाठी आहे.
Please close the right time.
काय नाही, ते बघायचं वाटतंय त्याचं. तर छान असं पार्सल आहे, एक नंबर. तर हां शिवानी, आवडलं ना तुला? आता शाळेत घेऊन जायचं आदनं मधनं, नाहीतर मॅडम वैतागायची तुला, काय वाचतंय म्हणणार आहे असला. तर घरीच आलं की आपला आपला अभ्यास करायचा होय. खुशाल, तुला पाहिजे का? तुला पाहिजे का? तुला पाहिजे का? तर ओके, चला बाय बाय. इकडे काटकाट करायला.